काय करायली बायडी आज? वा, आज भाजीला बसविलंच का होय?
हा.
हं, काल भाकरी ना आज भाजीला बसविलंय का? बघू दे बरं मला कशी बनवती भाजी. नंबर एक बनवा जरा.
दळाय गेल तर मी.
हा म्हणून ते लावले का?
नंबर एकच बनवते बघ.
हा बनव की. टाकतीन चटणी लय मोठे टाकतीन, आमचं जाळ करून समजा. आधीच करपल्याच्या आम्हाला टाकतीन करपून. हा टाकलं समजा करपून म्हणलंच होतं. हा टाक चटणी, टाका अजून लय मोठे चटणी.
करपून टाकलंय का रे?
काय बनवायले अन काय समज.
बघ आधी कशी करते ती. खा वाटला का ना हो तिकडे, तुला नाव उठून जाऊ नको.
हा समजा करपून टाकायली समजा करपून. हो हॅलो पटपटा लागतीन करपून नाही तर.
तेवढं कळतंय
कुणाला बनवलंय तुला का मला?
मला बनवलं, तुम्हाला कशाला बनव,
ए मला बी लाग खाऊ दे की जरा. नंबर आहे जरा.
कशाला हिंड की अजून बाहेर.
<coughs> खोकला लागला की काय बनवायलीस ग? खोकला लागूस बनवायलीस की माणसाला.
हो
आ हा हा नंबर एक दिसायला उठत. तुला बी जमायला जरा जरा आता.
जमता येत मला पहिल्यापासून.
आ हा नंबर एक आ बनवली ना भाजी. मला वाटलं जमत.
तुला नाही करती, तुला नाही, तुला नाही उठीतला लाव लावले खाऊन ठेवतो तू.
हा काय मला नाही का मला नाही ते सांगता दे बरं थोडी इकडं ते तुझी
उठा इथल्या लाचऱ्या, इथं कामाला नाही तसा हातपुडी पुडी करतोस. खायचं मला गेलं हातपुडी करतोस, कामाला नाही जात तसा.
बघ बरं आहे मला दे नाही आई सांगता दे नाही बघ मला थोडे खायला.
हा. दे.
हा दे
तू पण लगेच त्याचा मध्ये लय पैसे देत असल्या म्हणे.
ते पैसे नाही दिले माझं खायचं यायचं नाही होत.
नाही
बघू दे बरं मला कसं लाग झालंय.
काय लहाचवणी करतोस रे?
हम्म, बघू दे की थोडं.
धर
अगं बाय
समजा जाळी इथून का बसला तू आलास म्हणून.
अरे लय तिखट झाल केली रे.
लयच नाटकी लायच की रे मग.
फळक पाणी दिसायला मला ते.
बघ की कशी करते आता.
पण मला सांगता ते जाऊ थोडे
उठीतला शांतनाच्या लाचरा.
चांगले बने जा की जरा. खोकला लागलाय मला काय बनली ग. हो कर धुर अजून फोक जरा मोठ्यानं.
बघ आई ना दिली मला शेंगदाणे.
दिले का? लय आहेस का तू पण?
हा
ते बघ, तुला नाही का देत?
हम्म नंबर एक भाजी. काय
तुमचे मायबाप इथं नाही तर पुन्हा म्हणताल अजून आजी आम्हाला खायसाठी देना.
इथं तिसरंच बोलायचं बघ.
हा मग मग मायबापाला सांगताल आम्हाला आमची आई काय साठी देना गेले खायला आणि ठेवून गेलेच आम्हाला इथं.
तशीच म्हणते मग, तशीच म्हणते मग आता हटकून. चला उठ बरं इथलं, तू आहेस म्हणून जाळ सुद्धा लागणार झालाय.
तर मी काय केलं बघ बरं आहे.
ते काटक्या घाल की तिथल्या बाहेरच्या आणलेल्या त्यासाठी तर बारसं
हो का तर यायला इकडे मी बघतो सोड.
सोड सोड हो तिकडे, खायला आहे तसा.
हा करू लागायला तुला आता तिखट भाजी करून टाकली आहे समधी.
लागल्यास लागल्यास जाळ.
कसली केली भाजी म्हणते लय नंबर केली या.
हो ना, खा दे तुला मी.
खोकला लागायला का पीठ द्यायली का मला खायला?
आज पीठ इकडे कशाला
दे इकडे मी शेंगदाणे.
दे तिच्याकडे पिठाचं.
अगं शेंगदाणे नका कुटायला,
किती टाइम लागते भाजी शिजायला?
मोप लागतंय का लगेच खातोच?
परत ते तिथं आहे.
तुझा कोसा म्हणत
आता कोण बरं आहे ती
बघ कशी होस कधी कशी होस खायली बघ.
कवा काम बारा वाजता पुन्हा एकदा सांगितलं की तसं आहे.
हा खात्यातले बे आणि दुसऱ्याला म्हणती या.
गप्पा तुझ्या तोंडा तुझ्या मला तोंडा सुद्धा घास जाणार जरा.
अयो नाकामध्ये माझ्या तिकीट झालं रे बाबा, असलं तिकीट बाबा बाबा.
फुक जा.
फुकाली की मग इकडे फुकतो जाळ.
हम्म
आज गॅस नाही आपल्याला,
पैसे लागते त्याच्यासाठी गॅसला.
लहान आहे आता
तुलाच लागतंय की कानातलं ते घ्यायला,
मस्त माझ्या पोराला रानामध्ये जा कामाला तर नग.
तुलाच लागतंय कानातलं ते घ्यायला, तुलाच लागतंय कानातलं ते म्हणून गॅस नाही आपल्याला.
गॅस नाही आपल्या
हा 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 हा
गॅस आपल्याला गॅस.
खायच्या आधीच त्याला ही पाणी सोड बघ.
हा आता तरी सुटली नंबर एक तरी. तर कसली बनली काय माहिती. ठीक
मीठ आहे का बराबर?
मला काय कळत नाही त्यातलं मिठाचं आणि बिठाचं.
खायचं कसं कळतंय बरं?
खायचं तेवढं कळतंय मला, खायचं आणि झोपायचं
आणि गेम खेळत बसायचा
आणि पिक्चर बघायचं मग तेवढंच मला येड आहे.
कामाचं नाही तसं. खायला लय येतो तर देशील.
कर कर पाटपाटा, बाकीचं नको सांगू, पाटपाटा करायचं बघ. माझंच घरानं गाती आहे.
मोठं कशाला आलास मायापाशी? जाऊन तिथं बस बाजार झोप. मग झोप म्हणे.
झोप माझी कर करला.
नंबर एक जरा. आ हा हा, आत्ता शिक झाली नंबर एक भाजी.
थोडा त्याला नजर लावून तू बघ तू भाजीला.
ओ my. ते काय खूट टाकायला त्यात शेंगदाण्याचे कूट का?
मोठं मोठं छान लागतं.
अग भाजी चांगली होत नाही त्यानं ते मोठं मोठं टाकून
कमी
मो
बारकं टाकत असते.
बारीक कुटावं लागते म्हणजे भाजी चांगली लागते.
मोठे मोठं टाक नको. हा बघा ते काय दिसायला टाकला समजा वनवास करून ते भाजीचा,
खाणार का सांग
म्हणजे दातामध्ये अडकले भाजी शेंगदाणे.
अडकू दे काय नाही.
चांगलं खुटकी जरा
इथं कुठे आहे इकडं? इथं माहित नाही बाय कुठं बा कुठं म्हणून खायचं मला कळतंय.
मोठ्यानं जरा कुठाय ना वय. चांगलं निबर खुटायचं ती दिलं सोडून तिसरं करा नाही गाती आहे.
तिसरं जरा मग आती.
खोट खोट पाट पाडा. आ हा हा, मोठं लट खोट बघ ती दिसायला. पाट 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 खुटायचं सोडून. हम्म, कोथिंबीर कोण टाकली त्याच्यामध्ये?
मी बाय आहे का तू आहे का?
बे हो, तूच कर बरं, मी नाही काय बोलत होता. करा करा.
तू फक्त कायचं काम कर, बाकीचं नको मला बोलू.